नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे थोडंसं मनातलं. या ठिकाणी मी माझ्या काही निवडक कविता सादर करत असतो, तसेच दिग्गज कवी लेखक यांचे काव्यही सादर करत असतो. कारण काही कविता अशा असतात, त्या ऐकल्यावरती, वाचल्यानंतर आपल्याला प्रेरणा मिळते आणि आयुष्यात संकटाला झुंज देण्याची ताकद मिळते, एक उत्साह मिळतो, एक आनंद मिळतो. तर अशी जी कविता आपल्यासमोर मी घेऊन आलेलो आहे, त्या कवितेचं नाव आहे अग्निधारा. ही कविता आहे कवी वि. वा. शिरवाडकर यांची, ज्यांना आपण कुसुमाग्रज या नावानेही ओळखतो. ते खूप छान लिहितात आणि खूप साऱ्या त्यांच्या अशा प्रेरणादायी कविता पण आहेत. त्यातली एक निवडक कविता म्हणून तुमच्यासमोर मी मांडतो. कवितेचं नाव आहे अग्निधारा. ते म्हणतात, पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहतर, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहतर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करू नको वाचून निराशा, करू नको वाचून निराशा, जरी हजारदा केले प्रयत्न, प्रत्येक अपयश हीच असते यशाची पहिली पायरी, प्रत्येक अपयश हीच असते यशाची पहिली पायरी. घाबरू नकोस अंधाराला, घाबरू नकोस अंधाराला, उद्या नक्की उगवेल सूर्य, घाबरू नकोस अंधाराला, उद्या नक्की उगवेल सूर्य, तुझ्याच हाती आहे जगणे, जगाला दे एक नवीन स्मृती, तुझ्याच हाती आहे जगणे, जगाला दे एक नवीन स्मृती. तूच आहेस, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तुझ्या संघर्षातून फुलणार तुझ्या भाग्याचा बहर, तुझ्या संघर्षातूनच फुलणार तुझ्या भाग्याचा बहर. खूप छान शब्द आहेत, काव्यरचना खूप सुंदर आहे. तुम्हाला नक्कीच आवडले असेल. आवडले असेल तर नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा अजून तुम्हाला कुणाकुणाच्या कविता आवडतील किंवा मी तिथे सादर करावं असं तुम्हाला वाटेल. धन्यवाद.